नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होवे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की दीपावली कधी आहे, कधी कशी साजरी करायची, दीपावलीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया दिवाळी कधी आहे त्याची संपूर्ण माहिती. बघा, हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळीचा सण. हा आपल्या सर्वांसाठीच खूप खास आणि महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा म्हणजे यावर्षी दिवाळी किती दिवसाची आहे, दिवाळीचा पहिला दिवा कधी आहे, दिवाळीची सुरुवात कधीपासून होते आणि शेवट कधी होते, त्यासोबतच वसुबारस कधी आहे, लक्ष्मीपूजन कधी आहे, या सगळ्यांचे शुभ मुहूर्त, धनत्रयोदशी, पाडवा, भाऊबीज या सगळ्यांचे शुभ मुहूर्त मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अशा प्रकारे या संपूर्ण दिवाळीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला पण विसरू नका. चला बघा, यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळीचा सण ऑक्टोबर महिन्यामध्ये साजरा केला जाईल. सहा दिवस चालणाऱ्या या सणाची सुरुवात वसुबारसेच्या दिवशी होते आणि शेवट भाऊबीजेने होत असतो. यावर्षी वसुबारस आणि रमा एकादशी या एकाच दिवशी आल्या आहेत. तारीख आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार, तर भाऊबीज तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वार आहे गुरुवार. लक्ष्मीपूजन हा दिवाळीचा दिवाळीतील अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. यावर्षी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारच्या दिवशी हे लक्ष्मीपूजन आलेले आहे. तर वसुबारस या दिवसापासूनच खरी दिवाळीची सुरुवात होत असते. म्हणजेच या दिवशीच दिवाळीचा पहिला दिवा असतो आणि या दिवसापासूनच घराच्या बाहेर वरती आकाशकंदील लावला जातो, बाहेर आपण पणत्या लावतो. तर यावर्षी वसुबारस ही शुक्रवारी म्हणजे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते किंवा ज्यांच्याकडे गाय वासरू नाही त्यांनी गोशाळेमध्ये किंवा आपल्या इथे आसपास कुठे गोठा असेल तिथे जाऊन गाय वासराची पूजा करावी. नसेल तर तुम्ही घरी रांगोळीचे चित्र काढून सुद्धा पूजा करू शकता किंवा मूर्ती मूर्ती असेल गाय वासराची त्याची देखील तुम्ही पूजा करू शकता. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गायीला मातेचा दर्जा देण्यात आलेला आहे, त्यामुळे आपण गायीला गोमाता असे सुद्धा म्हणतो. आपण आपल्या मुलाबालांना चांगलं आरोग्य मिळावं, घरात भरपूर सुखसंपत्ती समृद्धी यावी यासाठी प्रत्येक घरातील स्त्रीने वसुबारसची पूजा करायची आहे. या दिवशी खरं तर जिवंत गाय वासराची पूजा करणं खरं तर खूप पुण्याचं काम आहे, पण आपल्याकडे नसेलच तर कुठे जवळपास गाई वासरू तर तुम्ही मूर्तीच्या स्वरूपामध्ये सुद्धा त्याची पूजा करू शकता. तर ही वसुबारसची पूजा आहे, साधारण सायंकाळी करतात, म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला म्हणजे सायंकाळी साडेपाचच्या नंतर आपण या पूजा करू शकतो किंवा जास्तीत जास्त सात वाजेपर्यंत तुम्ही वसुबारसची पूजा सुद्धा करू शकता. बघा, तसेच आपल्याला सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शुक्रवारच्या दिवशी रमा एकादशीचं व्रतसुद्धा आहे. म्हणजे या दिवशी रमा एकादशी सुद्धा आहे. वसुबारस आणि रमा एकादशी. वसुबारस झाली की त्याच्या लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी आलेली आहे. धनत्रयोदशी म्हणजे आश्विन महिन्यातल्या कृष्ण पक्षातील तेरावी तिथी. या दिवशी तेराव्या तेरा या संख्येला अतिशय महत्त्व असतं. आपण जी काही धनत्रयोदशीची पूजा मांडलेली आहे तर त्या पूजेमध्ये मांडलेल्या देवी देवतांना आपण तेरा दिव्यांनी ओवाळायचं असतं. या दिवशी माता लक्ष्मीची पण पूजा केली जाते. त्याबरोबरच या दिवशी सोनं, चांदी, भांडी यांसारख्या नवीन वस्तू आपण खरेदी करू शकतो. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण अशा मौल्यवान धातूंची खरेदी केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, समृद्धी नांदते. या दिवशी वैद्य लोक खास करून धन्वंतरी देवाची पूजा करतात. पण सर्वांनीच या दिवशी धनत्रयोदशीची पूजा नक्की करावी, कारण धन्वंतरी हा एक देव आहे आणि ही आरोग्याची देवता आहे आणि आपल्याला चांगलं आरो आरोग्य लाभतं, आपल्यामध्ये चांगले आरोग्य येते, यासाठी आपण धन्वंतरीची पूजा या दिवशी करत असतो. धन्वंतरी ही आयुर्वेदाची देवता आहे. धन्वंतरी ही आयुर्वेदाची देवता आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही आयुर्वेदिक पदार्थ असतात, उदाहरणार्थ हळकुंड, लवंग, तुळस, दालचिनी, जसे की आपण आयुर्वेदिक औषध तयार करण्यासाठी वापरतो, त्या वनस्पतीची या दिवशी पूजा केली जाते. तसेच या दिवशी धनाची म्हणजेच पैशाची सुद्धा पूजा केली जाते आणि नैवेद्य म्हणून धने आणि गूळ ठेवला जातो. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील धनाची म्हणजेच पैशाची पूजा, धान्याची पूजा केली जाते. तसेच धनत्रयोदशीला कोणत्या वस्तू आपण घेतल्या पाहिजेत याचा देखील मी तुम्हाला सांगणार आहे. चला बघा, तर शनिवारी अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे आणि या दिवशी सकाळी आठ वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. दुपारी एक वाजून पन्नास मिनिटापासून ते सायंकाळी पावणे पाच वाजेपर्यंत लाभ आहे आणि अमृत मुहूर्त आहे तो म्हणजे त्यानंतर सायंकाळी सव्वा पाच सव्वा सहा ते रात्री पावणे आठ वाजेपर्यंत लाभ आहे. रात्री सव्वा नऊ ते उत्तर रात्री साडेबारा वाजेपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या शुभ काळामध्ये तुम्ही भांड्याची किंवा इतर वस्तूंची खरेदी करू शकता किंवा इतर कोणत्याही धातूंची तुम्ही खरेदी करू शकता या शुभ मुहूर्तावरती. या धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटां ते रात्री सात वाजून सोळा मिनिटापासून ते आठ वाजून वीस मिनिटापर्यंत कधीही आपण पूजा करू शकतो. आणि हो, या दिवशी यमदीपदान देखील केले जाते. संपूर्ण वर्षामध्ये एक दिवस असा असतो की ज्या दिवशी यमराजाची पूजा केली जाते आणि या दिवाळीतील हा दिवस यमदीपदान म्हणून ओळखला जातो. या दिवशी यमदेवाला एक दिवा दान केला जातो.
अकाली मृत्यूची भीती नाहीशी करण्यासाठी ही पूजा केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी यमाला प्रसन्न करण्यासाठी एक दिवा लावला जातो आणि या दिव्याचा अर्थ म्हणजे आपण यमदेवांना साक्षात प्रसन्न करत असतो आणि आपल्या कुटुंबामध्ये कोणाचाही अकाली अपघाती मृत्यू होऊ नये म्हणून यामध्ये आपण यमदेवांना प्रार्थना केली जाते आणि एक मंत्र पण म्हणायचा असतो. बघा, कोणता या दिवाळीच्या स तसेच शनिवारी अठरा ऑक्टोंबरला धनत्रयोदशी आणि यामध्ये दीपदानसुद्धा होऊन जातं. त्यानंतर एकोणीस ऑक्टोंबरचा दिवस सोडला की सोमवारी वीस ऑक्टोंबरला नरक चतुर्दशी आहे. या दिवशी अभंग्य स्नान आहे, म्हणजे पहिलं पाणी आहे. या दिवशी अभंग्य स्नानला खरंच खूप महत्त्व आहे. अभंग्य स्नान म्हणजे अंगाला सुगंधी उटणे लावून शरीर आणि मनाची शुद्धी केली जाते. या नरक चतुर्दशीच्या दिवशी सर्वांनी न चुकता अगम्य अभंग्य स्नान करावे. या दिवसाला या दिवसाला ना पहिली आंघोळ असं म्हणतात. परंपरेनुसार नरक चतुर्दशीला पहाटे अभंग्य स्नान करण्यासाठीची प्रथा आहे. नरक चतुर्दशीला छोटी दिवाळी असं सुद्धा म्हणतात. पुराणातील ग्रंथातील माहितीनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हे हे तर अभंग्य स्नान तुम्ही पहाटे पाच वाजून तेरा मिनिटापासून ते सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटापर्यंत स्नान करून करू शकतात या शुभ मुहूर्तावर. त्यानंतर मंगळवारी एकवीस ऑक्टोंबरला आहे लक्ष्मीपूजन. आश्विन अमावस्येचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. या दिवसाची ना सगळे या दिवसाची सगळेजण आतुरतेने वाट पाहत असतात. लक्ष्मीपूजनचा दिवस हा अतिशय आनंदी आणि मंगलमय असतो. त्या दिवशी सर्वजण अगदी गरीब गरिबापासून ते श्रीमंतापर्यंत सर्वजण लक्ष्मीपूजन करतात. या दिवशी प्रत्येकजण लक्ष्मीचे स्वागत करतात. दारामध्ये रांगोळी, दिवे तसेच आकाशकंदील लावून लक्ष्मी मातेचे स्वागत केले जातं. कारण आपल्याकडे जे काही जे काही म्हणजे सोनं, पैसा आहे, रस लक्ष्मी, समृद्धी सर्व लक्ष्मी असते आणि आपण तिची मनोभावे पूजा केली तर आपल्याला यातलं काहीच कमी पडत नाही. पण या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेसह कुबेराची पण पूजा करायची आहे. पण यावर्षी अमावस्या ही सोमवारी वीस ऑक्टोंबरला दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी लागणार आहे आणि ते एकवीस ऑक्टोंबरला सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. आणि दरवर्षी आपण अमावस्येच्या काळातच लक्ष्मीपूजन करत असतो. त्यामुळे यावर्षी अनेकांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे की लक्ष्मीपूजन आपल्याला वीस ऑक्टोंबरला करायचे आहे की एकवीस ऑक्टोंबरला. पण वीस ऑक्टोंबरला प्रदोष काळामध्ये अमावस्येची व्याप्ती अधिक असून एकवीस ऑक्टोंबरला प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अल्पकाळ आहेत. या दोन्ही दिवशी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती कमी अधिक असल्याने दुसरे दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी एकवीस ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन करावे. मंगळवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटापासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत या प्रदोष काळात तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. आणि तुम्हाला या दिवशी जर का जर वही पूजन करायचं असेल तर तेही तुम्ही रात्री सात वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते रात्री सोळा नऊ वाजून सोळा मिनिटापर्यंत लक्ष्मीपूजन आणि वही पूजन देखील करू शकता. यांच्यानंतर लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी बावीस ऑक्टोबरला दिवाळी दीपावली पाडवा आहे, ज्याला आपण दीपावली पाडवा की दीप दीप दिवाळी पाडवा किंवा बल बलिप्रतिपदा असंही म्हणतात. हा दिवस ना पती पत्नीच्या हा दिवस पती पत्नीच्या प्रेमाचा दिवस आहे. या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते. पाडव्याच्या दिवशी पण तुम्ही कोणत्याही चांगल्या वस्तूची खरेदी करू करू शकता. हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो, त्यामुळे या दिवशी खरेदी केली केलेली अतिशय शुभ ठरते. तुम्ही सोने, चांदी यांसारख्या धातूंची पण खरेदी करू शकता किंवा कपडे, भांडी यांसारख्या वस्तूंची पण खरेदी करू शकता. खरेदीसाठी किंवा आपल्याला कोणताही व्यवसाय चालू करायचा असेल तर, कोणत्याही चांगल्या कामाला सुरुवात करायची असेल तर पाडवा हा अतिशय शुभ दिवस मानला जातो. या दिवाळी पाडव्याच्या दिवशीच बुधवारी बावीस ऑक्टोबर रोजी सूर्योदयापासून ते सकाळी साडेनऊपर्यंत लाभ आणि अमृत काळ आहे. सकाळी दहा छप्पन ते दुपारी बारा तेवीसपर्यंत शुभ आहे. तसेच सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिट ते सहा वाजून नऊ मिनिटापर्यंत लाभ आहे आणि रात्री सात वाजून बेचाळीस मिनिटं ते दहा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या काळामध्ये तुम्ही वहीपूजन करू शकता, कोणत्याही गोष्टीची खरेदी करू शकता. त्यांच्यानंतर दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणजे गुरुवार. गुरुवार म्हणजेच तेवीस ऑक्टोबरला आहे भाऊबीज. हा दिवस सर्वांचा प्रिय आहे. बहिणी या दिवशी आपल्या भावाचं औक्षण करते, त्याला ओवाळते आणि भाऊ आपल्या बहिणींसाठी ओवाळणी देत असतो. या दिवशी म्हणजेच गुरुवारी तेवीस सप्टेंबरला भाऊबीजीला दुपारी एक वाजून तेरा मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत औक्षणासाठी शुभ मुहूर्त आहे. या वेळेमध्ये बहिणी आपल्या भावाचं औक्षण करू शकतात. तर भाऊबीज हा दिवाळीचा शेवटचा दिवस असतो. अशा प्रकारे यावर्षी दिवाळी ही सहा दिवसाची असणार आहे आणि दिवाळीच्या सणानंतर तुळशीच्या लग्नाचे सुद्धा खूप महत्त्व आहे. कार्तिक शुक्ल पक्षापासून ते एकादशी पा शुल शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजेच पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी विवाहाला फार महत्त्व आहे. तर बघा, दोन तारखेला तुळशी विवाह आहे. ज्यांना दोन तारखेला जमणार नाही त्यांनी पाच तारखेपर्यंत कधीही तुळशी विवाह, तुळशीचं लग्न म्हणजे विवाह करू शकतात. पौर्णिमेपर्यंत तुळशीचे लग्न लावू शकतो लावू शकतो. त्या दिवशी सायंकाळी गोरज मुहूर्तावर तुळशीचा विवाह केला जातो आणि एकदा का तुळशीचा विवाह संपन्न झाला की इतर विवाहांच्या मुहूर्ताला तिथे निघू शकतात.
अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीच्या प्रत्येक दिवसाची माहिती आणि मुहूर्त पाहिला आहे. कोणत्या दिवशी कोणत्या मुहूर्तावर आपल्याला पूजा करायची आहे, तर या सगळं मी या शुभ मुहूर्त सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही पण या मुहूर्तावरती पूजा करण्याचा नक्की प्रयत्न करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून तुमची आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.